झाली युती झाली असं Bhaskar Jadhav म्हणालेले आहेत. राज आणि Uddhav Thackeray भेटीवर Bhaskar Jadhav यांनी हे विधान केलंय. सर्वांच्या मनातला संशय आज दूर झाला असं ते म्हणाले. वाढदिवसानिमित्त Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची जी बंधुभेट झाली आहे त्यानंतर युतीच झाली असं ते Bhaskar Jadhav म्हणताना दिसतंय.
हे आगामी काळातल्या युतीचे संकेत म्हणायचं का? 100% युती होईल असं म्हणायचं का?
झाली युती झाली काय की आपण जे म्हणता की या भेटीगेटी वाढलेल्या आहेत, हे दोन भाऊ एकत्र येतील की नाही ही जी शंका उत्पन्न केली जात होती, तुमच्या मनामध्ये जो काही संशय होता या संशयाला आज पूर्णविराम मिळाला. हे दोन भाऊ एकत्र आले ही अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे.
तर आपण पाहू शकतो या दरम्यान झाली युती झाली असं Bhaskar Jadhav आपल्याला म्हणताना दिसतंय. निश्चितच शिक्कामोर्तब आता झालेला आहे आणि ज्या प्रकारे Uddhav Thackeray यांनी आज मला खूप आनंद झालाय असं म्हटलंय आणि या आधीपासून Uddhav Thackeray युतीसाठी सकारात्मक आपल्याला बघायला मिळत होते, त्यामुळे जी Matoshree च्या आतमध्ये 20 मिनिट चर्चा झाली आहे त्या 20 मिनिटांच्या चर्चेमध्ये युती संदर्भात काही बातचीत झाली आहे का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. मात्र या दोन्ही बंधूंपैकी कोण या संदर्भात आधी अधिकृत माहिती देतं हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. आणि आज वाढदिवसानिमित्त Uddhav Thackeray माध्यमांसोबत संवाद साधत या संदर्भात घोषणा करतात का हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी मला खूप आनंद झालाय असं विधान केलेलं आहे, तर हा आनंद केवळ Raj Thackeray एवढ्या वर्षांनंतर Matoshree वर आले याचा आहे की युती संदर्भात काही चर्चा झाली आहे याचा आहे, हा देखील मुद्दा या ठिकाणी आता उपस्थित होतोय. निश्चितच Matoshree वरती हे मनोमिलन आता झालेलं आहे आणि जो एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला होता, जो प्रश्न प्रत्येक मराठी माणसाच्या मनात होता, त्या प्रश्नाचं उत्तर आज मिळताना दिसतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.